हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर जाऊया आता आपण किचनमध्ये रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
मी बनवणार आहे कुळीथ आमटी. तर कुळीथ मी मोड काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत. ते आता आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया, कारण असेच जर आपण शिजवायला गेलो गॅसवर तर ते लगेच शिजत नाहीत लवकर. तर त्याच्यामुळे कुकरला आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे चांगले शिजतील. तर इथे मी आता कुकरमध्ये ठेवते आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि मग आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया. कुकर आपला होतोय तोपर्यंत आपण ह्याचं वाटण पण तयार करूया. तर इथे तव्यावर मी घातलेले आहेत धने 1 चमचा, त्याच्यानंतर बडीशेप जराशी आणि दालचिनीचा तुकडा आणि जायफळ थोडंसं, त्याच्यानंतर मिरी 4-5 घातलेले आहेत, 2 लवंग घातलेले आहेत आणि थोडंसं तमालपत्र घातलेलं आहे अर्धा पान आणि थोडंसं दगडफूल घातलेलं आहे. आणि आता सगळं आपण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, म्हणजे तो लवकर भाजला जाईल म्हणून बारीक चिरून घातला आहे. आणि त्याच्यानंतर ओलं खोबरं आपल्याला घालायचं आहे. कोवलेलं ओलं खोबरं घातलं तरी चालेल, तर माझ्याकडे कोवलेलं नव्हतं म्हणून मी अशा प्रकारे तुकडे करून घातलेले आहेत आणि ते कांद्यामध्येच अगोदरच मिक्स केले, कारण असे तुकडे करून घातले तर ते लवकर भाजले जात नाहीत म्हणून मी कांद्यासोबतच घातलेत. आणि जर खोवलेलं खोबरं असेल तर कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर तुम्ही घातलं तरी ते लवकर भाजतं. तर आता आपण हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे कांदा आणि खोबरं, आणि आता हे थंड करत ठेवूया. आपला कुकर पण झालेला आहे, तर कुकर पण थंड करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण हे वाटण तयार करून आमटी बनवायला घेऊया. तर हे थंड होते तोपर्यंत मी कुळीथ जे आहेत ते बाहेर काढून घेतले ते बघा, आणि आता शिजलेत की नाही ते चेक करूया आपण. बघा हाताने प्रेस होत आहेत, तर कुळीथ आपले चांगले शिजलेले आहेत. आता आपण हे पण थंड करून घेऊया आणि आता आपण वाटण तयार करायला घेऊया. तर खोबरं आपलं जे थंड झालेलं आहे ते मिक्सरमध्ये अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलं आहे आणि हे मिश्रण आता बाजूला काढून ठेवते. आणि त्याच्यामध्येच मी आपण जे कुळीथ उकडून घेतलेले आहे त्याच्यातले थोडेसे कुळीथ मी अशा प्रकारे थोडेसे क्रश करून घेतलं आहे, कारण पूर्ण ठेवले तर आमटीला दाटसरपणा येत नाही आणि जर अशा प्रकारे वाटून थोडेसे घातले तर दाटसरपणा येतो, तर म्हणून मी कुळीथ थोडेसे बारीक करून घातलेले आहेत. आता ह्याचे आपण ज्या भांड्यामध्ये आमटी बनवणार आहोत त्याच्यामध्ये हे सगळं मी मिश्रण काढून घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच मी आता हळद घातली आहे थोडीशी आणि इथे लाल मिरची पावडर पण घालून घेऊया. आपल्याला याला वरून फोडणी द्यायची आहे, त्याच्यामुळे मी अगोदरच मसाले ॲड करून घेते. आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे तर ते पण घालूया आपल्या आवडीनुसार. आपल्याला जेवढं जाड हवं त्याच्याप्रमाणे आपण हे वाटण घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर पातळ हवं असेल तर वाटण कमी घालायचं आहे किंवा मग पाणी जास्त घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे गॅसवर ठेवलं आहे मी आणि एक चांगली उकळी येईपर्यंत ते शिजवून घेणार आहे. तर इथे चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे आणि आता आपण याला उकळी काढून घेऊया.
तर इथे बघा चांगली उकळी आलेली आहे आमटीला आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं लसूण घातलेलं आहे. लसूण घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते फोडणीला, आमटीला. तर इथे लसूण घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण अर्धा कांदा पण घालूया. कांदा तुम्ही शिजवताना घातला तरी चालेल, मग फोडणीला घालायची गरज नाही आहे, पण मी शिजवताना घातला नव्हता त्याच्यामुळे मी आता फोडणीला घालते. अर्धा कांदा आपल्याला घालायचा आहे आणि आता चांगली फोडणी आपण तयार करून घेऊया. कांदा आणि लसूण चांगला परतवून घेऊया तेलामध्ये आणि परतवून बघा कलर चेंज झालेला आहे. तर इथे मी थोडासा हिंग घालते आणि हे पण परतवून घेते व्यवस्थित. कढीपत्ता जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही कढीपत्ता पण फोडणीला घातला तरी चालेल, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर हे आता मी मिक्स करून घेते व्यवस्थित आणि आमटीचं जे भांडं आहे ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ही फोडणी वरून देऊया त्याला आणि त्याच्यानंतर परत एकदा उकळी काढून घेऊया. तर आपली उकळी आलेली आहे बघा छान आणि आमटी तयार झालेली आहे. तर आमटी उकळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2-3 आमसुलं टाकायचे आहेत, म्हणजे खूप छान टेस्ट येते. आणि ही आमटी जास्त करून थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये केली जाते, कारण गरम असतात कुळीथ त्याच्यामुळे आणि पौष्टिक पण असतात खूप. तर थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण आपली आमटी तयार झालेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.